निरोप घेताना देवा आम्हास आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा असावी. आभाळ भरले होते तुम्ही येताना, आता डोळे भरलेत पाहून तुम्हाला जाताना. अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे, उपसरपंच सौ पूजा टिळे, ग्रामविकास अधिकारी अनंत गडदे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, कोरोची ग्रामपंचायत कोरोची.
लिहिणारे वाढत आहेत हे आशादायक चित्र असले तरी वाचणारे घटतायत ही शोकांतिका आहे, असे विचार दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा संस्थेचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक भीमराव धुळुबुळू यांनी सचिन कोरोचीकर यांच्या छडी लागे छम छम या कथासंग्रहाच्या प्रसंगी व्यक्त केले. इचलकरंजी येथील रोटरी क्लब सभागृहात साहित्यिक कवी सचिन कोरोचीकर यांच्या छडी लागे छम छम या कथासंग्रहाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. साहित्यिक डॉक्टर उमेश कळेकर हे या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. भीमराव धुळुबुळू म्हणाले, एक शिक्षक लिहितो ही आनंदाची गोष्ट आहे. लिहिणारा शिक्षक हा चिंतनशील असतो, त्यामुळे समाजातील व्यथा, वेदना, प्रश्न, गरजा त्याला समजतात. कोरोचीकर यांना लिहिण्याची हातोटी मिळाली आहे. त्यांच्याकडून आणखीन दर्जेदार लेखन होईल. नव्या पिढीतील कवी साहित्यिकांनी चौफेर लेखन करावे असेही त्यांनी सांगितले. राहुल कांबळे यांनी यावेळी या कथासंग्रहातील हॅलो आई नावाची कथा सादर केली आणि उपस्थितांचे डोळे पाणावले. लेखक सचिन कोरोचीकर यांनी या पुस्तकाचा प्रवास थोडक्यात सांगितला. प्राध्यापक भीमराव धुळुबुळू यांनी या पुस्तकाचे समीक्षात्मक वर्णन केले. आपल्या विनोदी शैलीत नितीन चंदनशिवे यांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवले. साहित्यिक, कवी, लेखक हे हळव्या मनाचे असतात. तोच हळवेपणा कोरोचीकर यांच्या कथेमध्ये आहे, असे वक्तव्य अध्यक्ष डॉक्टर उमेश कळेकर यांनी यावेळी केले. शिरोळमध्ये शिक्षक म्हणून काम करत असलेल्या सचिन कोरोचीकर यांचा हा पहिलाच कथासंग्रह आहे. या कथासंग्रहामध्ये एकूण 20 दर्जेदार कथांचा समावेश आहे. सर्व वयोगटातील लोकांना वाचनीय अशा कथांचा समावेश या पुस्तकात आहे. प्रत्येकाच्या घरी हा कथासंग्रह संग्रहित असला पाहिजे, असे वक्तव्य या प्रसंगी मान्यवरांनी केले. या कार्यक्रमास मसाप अध्यक्ष वैशालीताई नायकवडे, मार्गदर्शक प्राचार्य प्रशांत कांबळे, चित्रकार विजय मगदुम, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर देवानंद कांबळे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने, संजय मर्डी, बसगोंडा कवाडे, रमेश हेगांना, श्रेयस शिरोळकर, अशोक कांबळे, मनोज रणदिवे, शैला कोरोचीकर, डॉक्टर अमर कांबळे, डॉक्टर प्रशांत कुमार कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी प्रकाशक विजय जगताप यांनी स्वागत केले. संजय कांबळे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. राजेंद्र प्रधान यांनी सूत्रसंचालन केले.